जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर व्लॉग थोडा उशिरा येतो त्याबद्दल सॉरी. आज आहे किशोरीची हळद आणि गावामध्ये बघा प्रत्येकाच्या घरोघरी नवरीला बोलवलं जातं, कारण ती दुसऱ्या दिवशी नवऱ्याच्या घरी जाणार असते आ, आणि अ, त्यामुळे तिला घरी तिचं कसं स्वागत केलं जातं, तिला गोड अ, जिन्नस भरवून तिचं तोंड गोड केलं जातं, कारण तिचा पुढचा प्रवास हा सुखाचा होऊ दे आणि खूप सारे शुभेच्छा आणि आशीर्वाद तिच्यासोबत देण्यासाठी ही अ, प्रथा असते. तर आमच्या गावी तर करतात, तुमच्याकडे असते की नाही ते नक्की कॉमेंट करून सांगा. तर आता किशोरीला आणलेले आहे माझ्या चुलत भावाकडे, भरतकडे. तर बघा तो कसा स्वागत करतोय आणि त्यांनी काय रुखवत बनवलेला आहे. त्यानंतर किशोरीला आम्ही आमच्या घरी नेणार आहोत. तर आमच्या घरी पण कसं स्वागत होतंय त्यासाठी तुम्हाला व्लॉग शेवटपर्यंत बघावा लागेल.
माचीस नाही का दुसरा?
टॉवेल आण, टॉवेल. मी फक्त अंगठा. धू तू सगळे धू बस.
बस.
काय ग बाई, माझं पण लग्न आहे बाकी आहे.
फुलं टाक.
टाकू ना रे फुलं संपवू ना.
हम्म.
करवल्यावर पण टाक.
हे ना अशी आत- आतमध्ये एंट्री करतो ना, आतमध्ये एंट्री करतो.
अपकमिंग अपकमिंग. ठेव तरी फुलं. अरे संपली, उचलू काय? दीदी रिटर्न लावला
त्यांना लाव.
त्याला हिला सांगायला लागतं.
हा. नाही, मला त्यांनी काल सांगितलेलं का लावूच नको, कारण खूप लोक आरती करतात. किती जणांना लावत?
अरे असं एक एक ठिकाणी ठीक आहे.
नाही, पण लावायचं असतं.
त्या वहिनीला माहिती आहे.
थांब.
पाय पुसतोय ग, आशीर्वाद दे.
लवकर तुझं होईल भावा.
लवकर होणार तुझं.
हम्म, कामधंदा काय नको, फक्त ते.
चला या.
पुढच्या वर्षी गाणी बनेल.
चला.
ए फुलं टाक.
कर्तव्य आहे.
ए थांब.
हा, थांबा थांबा.
मीच टाकू काय?
हा, चालेल, या या या
चालेल.
चला, एंट्री मारा.
या या.
चल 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 पण टाकतो जराशी. सोबत आहे ना. ए दोघांनी चला. किती क्यूट आहेत रे.
हम्म, छोटे छोटे
मस्त.
हा संपली.
संपवले तिने फुलं.
थांबा.
आता नवरी आलेली आहे आमच्या भरतच्या घरी आणि आता अ, भरतने आणलेला आहे रुखवत.
दाखव हे दाखव.
चलो, बहिणीसाठी खास बनवलेला आहे. काय बनवलंय सांग डिशचं नाव.
शेवयांचा बेत केलाय.
बदाम शेक शेवया, बदाम
हा.
हा
शेक शेवया.
बदाम शेवया.
बदाम शेक.
खाल्लं समजेल शेक आहे काय.
कसं झालेलं आहे नक्की सांग प्रतिक्रिया.
आणि चहा पण येते आपली, कडक आहे चहा.
थांब पहिलं ते तर खाऊ खाते तर हम्म, चल.
खाऊन बघायचं काय रे उन्हाचा चहा
फॅन लाव ना, फॅन लाव ना.
तो
बनवला.
हे लगेच खाऊन बघायचं.
दिवा दे, दिवा घ्या आतमध्ये.
दिवा आतमध्ये ठेव मग.
थांबा,
हम्म.
दिसत ना?
पाकळ्या नाही खायचं.
भरत पुढल्या वर्षी गाजून नाही भरतची अपॉइंटमेंट घ्यायला लागेल मग.
ए पाकळ्या नका खाऊ, शेवयाच खा.
रुखवतीसाठी.
नाही, टेस्ट करा.
थांबा.
काय होत दोनदा आली तुमची.
मला हे मग तिथंच अडकली असती, त्यांना हवा लागली नसती.
हम्म.
माहिती आहे काय?
दुसरा समज पण घे ना हेल्पला.
कंटाळले असते.
हे हवेने पाकल्या उडते ना त्यात.
खाऊन घे किशोरी, खाऊन घे.
अंकिता ये तू पण बरोबर.
खायला बसू नको.
ए थोडासा घास भरती.
अरे भाऊ, असा आडवा
तू का थरथर कापतोयस?
अरे तिला काय तिला खायचे ते खाऊ शकत नाही, असं आड्या तिड्या भरवत्या
अरे ना ना, अरे खा.
हा थांबा, फोटो काढता.
मारल्यासारख्या,
हसा जरा. हा कसे झालेत?
थोबाडच मारल्यासारखं भरवते.
नाही खाल्ले नाही तुम्ही.
खाऊ तर दे पहिलं तिला.
खाल्ले तरी जिभेवर पण नाही घेतल्यात,
अरे काढला ना, काढ ना चमचा बाबा.
काढला ना तर काढ ना चमचा.
शी,
जिभेवर पण ठेवल्यात ना. तू विचारतेस कसे आहेत
ए बरं तुझा परत पाठी आली का बा?
म्हणून भरत मी तुला कुठं गोड खाऊन कंटाळे असेल. इकडे बघ अंकिता.
सगळं संपवायचं तिला आता.
हम्म.
पार्सल प्लास्टिकची पिशवी आहे काय? उद्या औरंगाबादला जाताना काही.
तिकडे.
ये डायरेक्ट घराच्या बाहेर गेलास.
हा ये तिकडून ये, औरंगाबाद ये.
हम्म. कुठला चहा आहे सांग आता.
नागोरी
नागडी
कडक आहे चहा.
चहा घ्या चहा, गरम गरम चहा.
मला वाटलं येवले बिवले आणशील
दे त्यांना दे.
बोल ना,
भरत, मला वाटलं येवले आणशील.
चहा चहा.
गरम आहे चहा.
मला सांग नको.
मला काही चहा नको.
गरम आहे चहा. कडक आहे चहा.
येवले चहा नाही, नागोडी.
ऐ, थांब पकडत.
थोडाच दिलाय, थोडाच दिलाय, थोडाच दिलाय.
थोडाच दिले.
भरत एक डान्स होऊन जाऊ दे, एक डान्स होऊन जाऊ दे, एक डान्स. इकडे बघ, बघा आमचा भरत ताट सजवता सजवता कसा डान्स करतोय. रेडी, इकडे बघ.
बरं ए नको वरती जाऊ.
बघा नागिनचा डान्स करतोय, नागिनचं गाणं लागलंय. डान्स बघा कसा करतोय भरत. टुस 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 टुस. ए, नाचो. ए ये शविका, पुढे पुढे काढ काढ टॉवेल काढ, टॉवेल काढ, दे मला दे. नाच इथं इथं नाच पहिला, नाच इथं इथं नाच.
अगं इथं कुठं नाचते सगळे तू नाच.
आमच्या घरामध्ये तुला नाचतच येणार. दादा या बरं द्या.
माझ भरतच्या अंगात
ओ वहिनी या ना, नंतर ओवाळा ना. या थांब ना दोन मिनिटं. एक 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 शमिका व्हिडिओ काढ. शमिका
बाद.
शूटिंग काढ, शमिका शूटिंग.
अरे शूटिंगच काढते आता काय.
चला येवले चहा. येवले ए दादा इथं चाय कुठला आहे?
अरे चल शिरा खाऊन जा.
शिरा तो उशिरा खाणार आहे. ए तुमची घर आहे का राजूशाला? त्या मोठी आहे.
लाईट बीट लाव.
वहिनी ये बघ तोपर्यंत.
हे माझ्या शूटिंग आहे तिकडून.
ये, कुणी नाही बघितलंय घर. ये हे सोनू ये.
अबे माती.
तर बघा आम्ही नवरीला असा रुखवत केलेला आहे, तुम्ही बघू शकता. दाखव शिरा दाखव. आणि अशा प्रकारे सजवलेला आहे.
येस, मध्ये ठेव, मध्ये ठेव.
हे आमच्या झाडांची फुलं आहेत. चला आरतीचं ताट आणा.
अगं अगं त्या ड्रॉवर मध्ये, ड्रॉवर मध्ये थांब, आत्याच नको देऊ. ही ओ या राजा राजा. ए हो इथं बघ पडला तो.
भाऊजी तिकडं काहीतरी हसून काढतोय झालं. निघून काय हल्दीचं.
नाही नाही, त्याच्याकडे भरपूर.
आणि ते आता किचन मध्ये ने, म्हणजे काय हे पंखा ऑन करशील.
माझ्या भाचीचा सुखाचा संसार होऊ दे.
हा, आणि वर्षामध्ये गुड न्यूज येऊ दे.
गुड न्यूज देऊ दे.
हे बघ, या वहिनीचे वडील बाबा आणि आई. हो, इकडे या, ओळख करून देते या.
आताच ती पाया पडत नाही नाही, आता तिच्या घरी गेल्यानंतर वर बहीण पुण्याला राहते.
आणि ही अ, मंगेश दादाची मुलगी.
पुण्याला राहते, तिच्याकडे
तर मंडळी, कोकणाकडे अशी पद्धत असते. तर अ, थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुमच्या पण अ, गावी असं केलं जातं का? तर नक्की खरोखरच कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून अ, माझे व्हिडिओ बघताय ते देखील कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. या पुढचे पण व्लॉग बघायला विसरू नका, कारण असणार आहे हळद आणि लग्न. ते पण अ, दोन दोन ठिकाणी मी हळदीला जाणार आहे. एकाच दिवशी दोन्ही हळद आहेत. किशोरीची पण आहे आणि माझ्या भा- भावाच्या मुलाची पण आहे, आकाशची. तर अ, दोन्ही लग्न एकाच वेळेस आहेत, दोन्ही हळदी एकाच दिवशी एकाच वेळेस आहेत. तर बघा माझी कशी धावपळ होणार आहे. तर असेच व्लॉग बघत राहा.